नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत बाजारात मिळणाऱ्या कमी तिखट मिरचीपासून तोंडी लावणीची वाफवलेली मिरची. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही मिरची बनवण्यासाठी मी पाव किलो कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात. त्यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. त्याच्यावरती ही चाळणी मी ठेवून घेतलेली आहे. याच्यावरती आपल्याला मिरच्या वाफवून घ्यायच्यात. आपल्या पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण ही धुतलेली जी मिरची आहे, ही मिरची ओलसर आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे मैदा घालून घ्या आणि एक चमचा तांदळाची पिठी घालून घ्या. जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन पीठही घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ ह्याच्यामध्ये घाला. मिरची ओलसर असल्यामुळे त्याला हे पीठ व्यवस्थित लागून जाईल. जर लागत नसेल तर तुम्ही एक छोटा चमचाभर पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता. पहा, मिरचीला पीठ पूर्ण लागलेलं आहे. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. आपण या चाळणीमध्ये ही मिरची वाफवण्यासाठी ठेवून घेऊयात. पहा, मिरच्या मी ठेवलेल्या आहेत. त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे पाच ते सहा मिनिट वाफवून घ्यायचं आहे. बघा, पाच ते सहा मिनिटांनंतर आपली मिरची या प्रकारे वाफवलेली आहे. ती आपण आता खाली काढून घेऊयात. पहा, या प्रकारे मिरची, गोल मिरची चपटी होईल म्हणजे आपली मिरची वाफवून झाली आहे. आता एका पॅनमध्ये तीन चमचे तेल घालून घ्या. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घाला, एक चमचा बारीक कट केलेला लसूण घाला, चिमूटभर हिंग, एक चमचा तीळ घालून घ्या, अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट घालून हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. बघा, अर्धा मिनिटासाठी आपण हे मिक्स करून घेतोय. लसूण छान कुरकुरीत झालेला आहे. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्या आणि हे मिक्स करून याच्यामध्ये आपली वाफवलेली मिरची आपल्याला घालून घ्यायची आहे. पहा, मिरची घालून हे एकजीव करून घ्या, जेणेकरून सर्व मसाला त्या मिरचीला लागेल. पहा, आपली मिरची मिक्स करून झालेली आहे. आता गॅस बंद करून घ्या आणि ही मिरची प्लेटमध्ये काढून घ्या. पहा, तयार आहे तोंडी लावणीसाठी टेस्टी चटपटीत अशी झणझणीत मिरची.